नमस्कार. आज आपण धैर्याचे फळ ही गोष्ट पाहणार आहोत. एक तरुण आपले शिक्षण पूर्ण करून नोकरीच्या शोधात फिरत होता. तरुण खूपच कष्टाळू व धैर्यशील होता. आपले शिक्षण त्याने खूप मेहनतीने पूर्ण केले होते. नोकरीच्या शोधात तो खूप ठिकाणी फिरला, खूप प्रयत्न केले, पण हाती निराशाच येत होती. पण तो निराशा झटकून धैर्याने पुन्हा प्रयत्न करत असे. तो खूप आत्मविश्वासी आणि आशावादी होता. त्याने आपले प्रयत्न थांबवले नाहीत. असंच एकदा तो एका बिझनेसमॅनकडे नोकरी संदर्भात गेला. बिझनेसमॅन गार्डनमध्ये फिरत होते. तो तरुण त्यांच्या जवळ गेला. त्यांना नमस्कार करून त्यांना म्हणाला, सर, मी नोकरीच्या शोधात आहे. मी MBA पूर्ण केले आहे. माझ्या पात्रतेप्रमाणे काही काम असेल तर कृपया माझा विचार कराल का? बिझनेसमॅन सरांनी त्या तरुणाकडे एक बार नजर टाकली आणि त्याला बोलले, एक काम करशील का? या गार्डनच्या कोपऱ्याला जे दगडगोटे आहेत ना, ते उचलून गार्डनच्या मध्ये आणून ठेव. मी माझ्या कामासाठी ऑफिसमध्ये जात आहे. काम पूर्ण झाल्यानंतर भेट. दगडगोटे जास्त होते, पण त्या तरुणाने खूपच उत्साहाने ते दगड गार्डनच्या मध्यभागी आणून ठेवले. तरुण काम संपवून सरांच्या ऑफिसमध्ये गेला. त्यांना काम पूर्ण झाल्याचे सांगितले. सरांना त्या तरुणाची कामाप्रती निष्ठा पाहायची होती. त्यांनी त्याला ते दगडगोटे परत ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणीच ठेवायला सांगितले. तरुण किंचित देखील प्रश्न न करता गार्डनकडे गेला. त्याने ते दगडगोटे त्याच उत्साहाने आधीच्या ठिकाणी ठेवले. परत तो सरांना भेटला. त्यांनी सांगितले, हे 200 रुपये घे आणि उद्या परत ये. तरुणाने एवढा विचार देखील केला नाही की काम कसलं आहे, माझ्या शिक्षणायोग्य आहे का, त्याचा मोबदला काय. तो फक्त एकनिष्ठतेने काम करत गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच तो त्या सरांच्या ऑफिसवर गेला. आजही सरांनी त्याला तेच काम करायला सांगितले, पण तो लाजला नाही, रागवला तर मुळीच नाही. त्याने ते काम पुनश्च त्याच उत्साहाने केले. सर त्याच्याजवळ आले आणि म्हणाले, आणखीन काम दिले तर करशील का? तरुण बोलला, हो, नक्कीच करीन. सर बोलले, हेच काम करशील का? यावर तरुण बोलला, नक्कीच, तुम्ही जे बोलाल ते करीन. सरांच्या चेहऱ्यावर स्मित आले. त्यांनी त्या तरुणाच्या पाठीवर थाप दिली. त्यांनी गर्वाने सांगितले, तुझ्यासारख्या होतकरू मुलाचीच मला गरज आहे. तू माझ्या कंपनीचा मॅनेजर म्हणून नियुक्त झाला आहेस.
हे ऐकताच तरुणाचा आनंद गगनात मावेनासा झाला. बोध, धैर्याचे फळ खूप गोड असते. कामामध्ये कमीपणा नसतो. धैर्याने सर्व कामे केली असता तीच कमी दर्जाची कामे आपल्या जीवनाचा स्तर उंचवतात. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.